आई आई म्हणजे माया, आई म्हणजे ओलावा. तिच्या कुशीत जगाचं सगळं समाधान असतं. तिच्या अंगावर पोटात असताना बाळ वाढतं आणि बाहेर आलं तरी तिच्या स्तनपानातून ते पोसलं जातं. स्तनपान म्हणजे फक्त दूध नाही गं आई, ते तुझं प्रेम, तुझं अस्तित्व आणि बाळाशी जोडलेली ही पहिली नाळ आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या खास सिरीजमध्ये, आई आणि बाळाचा पहिला संवाद, स्तनपानाच्या प्रवासातलं हे खरं सौंदर्य. आज आपण बोलणार आहोत, स्तनपान म्हणजे केवळ दूध नव्हे, तर एक गहिरं आणि प्रेमळ नातं आहे आईचं बाळासोबत. जेव्हा बाळ जन्म घेतो तेव्हा त्याचा पहिला हक्काचा आवाज असतो ते म्हणजे रडणं आणि पहिला हक्काचा स्पर्श असतो म्हणजे आईचा उबदार श्वास. बाळ आणि आईचं नातं आधी शरीराने जुळलेलं असतं, पण बाहेर आल्यावर हे नातं पोचतं ते स्तनपानातूनच. स्तनपानाचं दूध हे केवळ अन्न नाही, त्यात बाळासाठी आवश्यक असलेली protein, fats, carbohydrates, antibodies, hormones आणि शरीरासाठी योग्य तापमानाचं पाणीही असतं. पण खरं खास काय आहे माहिती आहे का? बाळाच्या वाढीनुसार दूधही बदलतं. जर बाळाला थोडा ताप आला असेल तर आईचं शरीर ते जाणतं आणि तसंच दूध तयार करतं. सकाळच्या वेळी दूध हलकं असतं, तर रात्री ते शांत झोपेसाठी अधिक स्नेहयुक्त आणि पोषण मूल्यांनी भरलेलं असतं. स्तनपान केवळ बाळासाठीच नाही, तर आईसाठीही अमृत आहे. डिलेव्हरीनंतर युटेरस लवकरच आकुंचन पावतो, वजन लवकर कमी होतं आणि ऑक्सिटोसिन म्हणजेच हॅपी हॉर्मोन, त्याच्यामुळे आईचं मन शांत होतं आणि पोस्टपार्टम डिप्रेशनचा धोका कमी होतो. या प्रवासात आई स्वतःही जणू नव्याने जन्म घेते, एक आई म्हणून. जर कोणीही तुम्हाला विचारलं, तू बाळाला फक्त दूध देतेस का गं? तर हसून सांगा, नाही गं, मी त्याला प्रेम देते, ओळख देते आणि जगाशी जोडणारा पहिला विश्वास देते. प्रत्येक फीड म्हणजे बाळासाठी लिहिलेली एक प्रेमाची चिठ्ठी असते, जी आई दरवेळी आपल्या हृदयातून लिहिते. तर स्तनपान केल्यामुळे आईचं आणि बाळाचं नातं खूप घट्ट तर होतंच, पण बाळाला तुमचं हृदय ऐकू येतं, स्पर्श जाणवतो, त्याला खूप सुरक्षित वाटतं. आईलासुद्धा हळूहळू मानसिक ताकद मिळते, डिलिव्हरीनंतरचा ताण कमी होतो आणि बाळासोबत तुम्ही गप्पा मारा, त्याच्या डोळ्यात पहा, या गोष्टी त्याच्या भावनिक विकासासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कधी कधी वाटतं आपलं बाळ आपल्याला बोलत नाही, पण ते खरं तर प्रत्येक फीडमध्ये आपल्याला म्हणतं, आई तू आहेस ना म्हणूनच मी आहे.
A Mother's Universe, Aaiverse.